नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र म्हणजे निसर्ग सौंदर्याने नटलेली एक भूमी आणि इथले घाट रस्ते म्हणजे प्रवासाची खरी मज्जा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील दहा सर्वात सुंदर घाट रस्ते. चला तर मग सुरू करूया हा अद्भुत प्रवास. नंबर एक वर आहे आंबोली घाट. सह्याद्रीच्या कुशीत वसलेला आंबोली घाट हा महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि थंड हवेचा घाट आहे. इथे पावसाळ्यात पडणारे धबधबे आणि धुक्याची चादर यामुळे हा घाट स्वर्गासारखा दिसतो. हा घाट साधारण सत्तर किलोमीटर लांब असून सावंतवाडी पासून सुरू होतो आणि कोल्हापूर मार्गे जातो. नंबर दोन वर आहे मुळशी घाट. पुणे जिल्ह्यातील मुळशी घाट हा निसर्गप्रेमींसाठी एक उत्तम पर्याय आहे. येथील धरण, धबधबे आणि हिरवीगार दरी पाहून तुम्ही नक्कीच भारावून जाल. हा घाट साधारण पंचावन्न किलोमीटर लांब असून पुण्याहून मुळशी मार्गे ताम्हिणी घाटात प्रवेश करतो. नंबर तीन वर आहे ताम्हिणी घाट. पुणे आणि कोकणाला जोडणारा ताम्हिणी घाट हा खास करून पावसाळ्यात अप्रतिम दिसतो. इथे भरपूर धबधबे आणि हिरवीगार जंगल तुम्हाला स्वर्गीय अनुभव देतात. हा घाट अंदाजे चाळीस किलोमीटर लांब असून पुण्याहून मुळशी मार्गे जातो. नंबर चार वर आहे माळशेज घाट. निसर्गप्रेमींसाठी आणि ट्रेकिंगसाठी प्रसिद्ध असलेला माळशेज घाट मुंबई आणि पुण्याच्या जवळ असून येथे फ्लेमिंगो पक्षाचे थवे पाहायला मिळतात. हा घाट साधारण पस्तीस किलोमीटर लांब असून ठाणे जिल्ह्यातील कल्याण पासून सुरू होतो आणि अहिल्यानगरकडे जातो. नंबर पाच वर आहे कास पठार आणि घाट. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळी समाविष्ट असलेला कास पठार हे सप्टेंबर आणि ऑक्टोबर मध्ये बहरणाऱ्या लाखो फुलांनी नटलेले असते. हा घाट म्हणजे निसर्गाची एक अनोखी भेट. साताऱ्याजवळील हा घाट सुमारे वीस किलोमीटर लांब आहे. नंबर सहा वर आहे बोरघाट. पुणे मुंबई मार्गावर बोरघाट म्हणजे प्रसिद्ध लोणावळा आणि खंडाळा परिसर. हिरवे डोंगर, दाट जंगल आणि ऐतिहासिक पार्श्वभूमी यामुळे हा घाट अनोखा आहे. पूर्वीच्या व्यापार मार्गासाठी प्रसिद्ध असलेला हा घाट साधारण पंचवीस किलोमीटर लांब आहे. नंबर सात वर आहे नाणेघाट. प्राचीन व्यापारी मार्ग म्हणून ओळखला जाणारा नाणेघाट हा आज ट्रेकिंग प्रेमींसाठी स्वर्गच आहे. येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक खुणा सापडतात. पुण्याच्या जुन्नर जवळ असलेला हा घाट सुमारे तीस किलोमीटर लांब आहे आणि या घाटातून कोकणाला जाण्यासाठी जुना मार्ग होता. नंबर आठ वर आहे कोयना घाट. सातारा जिल्ह्यातील कोयना घाट हा महाराष्ट्रातील सर्वात दाट जंगलांपैकी एक आहे. कोयना धरण, वन्यजीव आणि शुद्ध हवा यामुळे हा घाट खूप खास आहे. हा घाट साधारण पंचेचाळीस किलोमीटर लांब असून चिपळूण मार्गे कोल्हापूर किंवा साताऱ्याला जातो. नंबर नऊ वर आहे आंबेनळी घाट. महाड आणि कोकणाला जोडणारा आंबेनळी घाट हा वळणदार रस्त्यांसाठी आणि अप्रतिम निसर्ग दृश्यांसाठी प्रसिद्ध आहे. हा घाट महाडहून सुरू होतो आणि पुणे जिल्ह्यात पोहोचतो. या घाटाची लांबी सुमारे तीस किलोमीटर लांब आहे. आणि नंबर दहा वर असणारा घाट बघण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की. नंबर दहा वर येतो चाळकेवाडी घाट. साताऱ्यातील चाळकेवाडी घाट हा महाराष्ट्रातील प्रसिद्ध पवन ऊर्जा प्रकल्पामुळे ओळखला जातो. येथे उंच पठारावर वाऱ्याच्या गिरण्या पाहणे एक वेगळाच अनुभव आहे. हा घाट साधारण पंधरा किलोमीटर लांब आहे. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील दहा सर्वात सुंदर घाट. तर तुम्हाला या घाटापैकी कोणता घाट आवडला व तुम्ही याच्यापैकी कोणता घाट अनुभवला आहे ते कमेंट मध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. आणि अशाच नवीन रोमांचक सफरीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.